ज्यावेळी महाराजांचा आरमार, कल्याणचा विषय निघालेला आपला मगाशी, दुर्गाडी, त्या ठिकाणी पंचवीस होड्यांचा आरमार महाराजांनी बांधला. पहिला आरमार. तेच इंग्रज म्हणतात की हे सरपटणाऱ्या होड्या ते आमचं काय वाकडं करतील, आमची एक फ्रिगेट असेल तर सगळं उडून. पण थोड्या दिवसात हीच फ्रिगेट उडवून टाकली मराठ्यांनी. म्हणजे दुसऱ्यांनी काय बोलले ह्याचं घेणं देणं नाही मला, पण मग पुढं जाऊन किती मोठा होणार आहे हे महत्त्वाचं आहे. आयुष्यात छोटी सुरुवात करा, शेवट मोठा असला पाहिजे. जॅक स्पॅरोचा पिक्चर पाहिलाय? त्याच्यात एक मराठी कॅरेक्टर आहे, कोण आहे तो? कान्होजी आंग्रे. मराठा व्यक्ती आहे, सगळ्यांना माहिती आहे, जगाला माहिती आहे कोणतरी मराठा व्यक्ती आहे. मग ही दहशत होती. जे पोर्तुगीज सुरुवातीला आमचे पंचवीस होड्यांचा आरमार आतमध्ये उतरून द्यायला परमिशन देत नव्हते, त्याच पोर्तुगीजांना गोव्यावरनी सुरतेपर्यंत जाण्यासाठी एका जहाजासाठी आपण दोनशे डॉलर घेतलेले, पाऊंड सॉरी दोनशे पाऊंड घेतलेले. हा बदल घडवला ना, जे आम्हाला आधी उतरायला परमिशन देतं, आता तुम्ही आमच्या हसारात देत जाता, आम्हाला पैसे द्यायचे, नाही तर आम्ही उडवतो ते. तयारी हीच आपली. महाराजांनी स्वतः नेतृत्व केलेली मोहीम, आरमारी मोहीम, बसरूर, माहिती आहे किती लोकांना? महाराज स्वतः आरमारात बसले आणि लढण्यासाठी गेलेत गोव्याच्या खाली आरमारातून, आणि तिथं जाऊन युद्ध केलेले आणि तिथून माघारी आलेत महाराज. हे महाराज आहेत. त्याच्यामुळे शिकवण महाराजांची घ्या, महाराजांशिवाय दुसरं कोणीही नाहीये.